आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नामदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळातर्फे महाडमध्ये दहीहंडी उत्सव साजरा. महाडमध्ये नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नावाने कार्यरत असणाऱ्या भरतशेठ गोगावले मित्रमंडळातर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. गेली कित्येक वर्षे महाड शहरामध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत दहीहंडी उत्सवाचे आयोजन होत आहे. यावर्षी मात्र नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वतीने महाड, गोरेगाव, लोणेरे, माणगाव, रोहा आणि श्रीवर्धन येथे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक ठिकाणी दीड लाखाचे पारितोषिक ठेवण्यात आले आहे, तर आठ थर लावणाऱ्या गोविंद पथकास एक लाखाचं पारितोषिक ठेवण्यात आले आहे. सात थर लावणाऱ्या गोविंद पथकांना पंचवीस हजार मानधन देण्यात येणार आहे. महाडमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दहीहंडीचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. नामदार भरतशेठ गोगावले आणि विकासशेठ गोगावले यांच्या सहकार्याने भरतशेठ मित्रमंडळ गेल्या वीस वर्षांपासून या दहीहंडीचे आयोजन करत आहे. यावर्षी देखील दहीहंडीसाठी रायगड आणि रत्नागिरीमधून मोठ्या प्रमाणात गोविंद पथके उपस्थित होते. दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी रत्नागिरीहून चार गोविंद पथके महाडमध्ये आणली होती. सुप्रसिद्ध कीर्तनकार भगवान कोकरे यांनी देखील आपले गोविंदा पथक महाडमध्ये दहीहंडीसाठी आणले होते. नामदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत भगवान महाराज कोकरे यांच्या मित्रमंडळाला पन्नास हजार रुपये स्वखुशीने बक्षीस म्हणून दिले. तर नव्याने शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीतून शिवसेना पक्षात प्रवेश केलेले माणगावचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या गोविंदा पथकाने आणि माजी आमदार संजय कदम यांच्या गोविंदा पथकाने आठ थर लावल्याने त्यांना प्रत्येकी एक एक लाखाचं पारितोषिक देण्यात आलं. भरतशेठ मित्रमंडळाच्या या दहीहंडी महोत्सवाला शंभरहून अधिक गोविंदा पथकाने हजेरी लावली. भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या वतीने पाचव्या थरापासून बक्षिसांची लयलूट होती. या दहीहंडी उत्सवात नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह त्यांच्या सुपत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुषमाताई भरतशेठ गोगावले या देखील उपस्थित होत्या. भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या या दहीहंडी उत्सवाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये शिवसेना शेतकरी कामगार सेना अध्यक्ष विजय अप्पा सावंत, भाजप जिल्हा सरचिटणीस बिपिनदादा म्हामोणकर, शिवसेना जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या वतीने भाजप माजी तालुका प्रमुख जयवंत दळवे यांच्या कन्येने त्यांना आपलं यकृत दान करून आपल्या वडिलाचे प्राण वाचवले म्हणून नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वतीने या दानशूर मुलीचा सत्कार करण्यात आला. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात महाडमधील भरतशेठ मित्रमंडळाची दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या दहीहंडी उत्सवात नामदार भरतशेठ गोगावले यांनी माजी आमदार संजय कदम आणि ज्ञानदेव पवार यांच्या समवेत पारंपरिक पद्धतीने गोविंदामध्ये हजेरी लावत नाचण्याचा आनंद लुटला. कृषी
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.